श्री प्रमोद श्रीधरराव जोगदंड, वरिष्ठ लिपिक, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय परभणी, सेवापूर्ती सोहळा. सतरा वर्ष पदवीधर सेवा देऊन नियत वयोमानानुसार दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त होत आहे. तरी वरील कार्यक्रम परभणी शहरातील वसमत रोड येथे फॉर्च्यून फंक्शन हॉल येथे संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सर्व अधिकारी व कर्मचारी, उपप्रादेशिक परिवहन कार्यालय परभणी व नांदेड हिंगोली येथील प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे पदाधिकारी, कर्मचारी, प्रादेशिक परिवहन अधिकारी, लेखा अधिकारी शिराळे साहेब, मोटार वाहन निरीक्षक निकम कंधारकर, मोटर वाहन कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष नांदेड विभाग पूजा रासवे, सहाय्यक मोटर निरीक्षक आदींची उपस्थिती होती.
म्हणजे आता शिकत शिकत तो चांगला झाला आणि आमच्या सासूबाई काही जास्त दिवस जगल्या नाहीत, त्यांना अटॅक आला आणि आमचं लग्न झालं की दोन चार वर्षात गेल्या. मग दुसरा मुलगा झाला मला, विनोद जोगदंड. हा, आणि हे दोन मुलं सांभाळायला मग कोण? त्यांची आत्या बहीण सुप्रभा शिंदे आणि आमचे बंधू कपूर गोंठे, हे दोघांना त्यांचा लहानपणी सांभाळ केला. ती त्यांना घेऊन जा तेव्हा ती दहा अकरा वर्षाची असताना तिची कंबर वाकायची त्या बाळशीदार असल्यामुळं. असं त्यांचं लहानपण गेलं. मग त्याला जिजामाता शाळेमध्ये आम्ही घातलं.